सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।
आज आपण या महान पुण्यकारक यज्ञात मला प्रमुख कार्य सोपवून जणू माझ्या सहस्त्र वर्षाच्या प्रतीक्षेचं जे फळ मला प्रदान केलं आहे, जे मला कित्येक जन्मांच्या तपस्येने देखील प्राप्त झालं नसतं. मी या यज्ञाचे संपूर्ण उत्तरदायित्व घेतो.
कुश, लव, मुलांनो, आता गुप्त विद्या शिकण्याची वेळ आली आहे. या विद्या शब्दांपलीकडे आहेत. यांचा प्रकाश गुरु आपल्या आध्यात्मिक शक्तीद्वारे शिष्याच्या शक्ती केंद्रापर्यंत पोहोचवतात. उदाहरणार्थ, सर्व प्राणी योगाद्वारे आपली कुंडलिनी जागृत करू शकतात, परंतु त्यासाठी कित्येक जन्म लागतात.
पण जर गुरूंची कृपा असेल तर केवळ त्यांच्या स्पर्शानेही कुंडली जागृत होते। अशी अशी। आता तुम्ही समाधी अवस्थेत आहात। या अवस्थेत आता मी तुमच्या मनाशी माझ्या मनाला जोडतो आणि आध्यात्मिक शक्तीने माझ्या मनातून तुमच्या मनापर्यंत ज्ञानाचं प्रसारण करेन। यात शब्द आणि भाषेच्या शिवाय अर्थ तुमच्या मनापर्यंत पोहोचतील।
गुरु शिष्यों के जुड़ गए, मन से मन के तार, स्वयं सहज होने लगा सीधा ज्ञान प्रसार।
हा यज्ञ असा झाला पाहिजे की जसा इंद्र, वरुण आणि चंद्राकडे देखील झाला नसेल. दान दक्षिणेचा असा प्रबंध करा की जोपर्यंत याचक पुन्हा पुन्हा हे बोलणार नाही की बस आता मला आणखी काही नको, तोपर्यंत त्याला देत राहा.
जशी आज्ञा महाराज.
आर्य सुमंत,
होय महाराज.
या पृथ्वीवरील जो धार्मिक राजा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र आहेत त्या सर्वांना या यज्ञाला येण्यासाठी आमंत्रित करा. आपल्या राज्यातून जे धर्मनिष्ठ ब्राह्मण दुसऱ्या राज्यांमध्ये गेले आहेत त्यांना आणि समस्त तपोधन ऋषींना आणि अन्य अन्य राज्यांमध्ये राहणारे समस्त ब्रह्म ऋषींना देखील आमंत्रित करा.
जशी आज्ञा महाराज.
शत्रुघ्नाला लवकर येण्यास निमंत्रण पाठवा. इथे खूप काम आहे.
जशी आज्ञा.
भरत, उत्तर पश्चिमेकडे मामा कैकई राज यांना आमंत्रित करण्यासाठी तुझा पुत्र राजकुमार तक्षला पाठव.
जशी आज्ञा महाराज.
पूर्वेकडील अंगदेशाचे राजा रोमपाद, मगधराज आणि काशी नरेश आणि पश्चिमेकडचे सिंधू, सौवीर आणि सौराष्ट्राचे समस्त भूपालांना आणि दक्षिणेकडील समस्त राजांना येण्याचं निमंत्रण द्या. महाराज सुग्रीव, अंगद, नल, नील, जांबुवंत आणि Hanuman आला लवकर येण्याचा संदेश पाठवा.
जशी आज्ञा.
आमचे मित्र महाराज बिभीषण यांना राक्षस वीरांसहित येण्याचं निमंत्रण पाठवा. हैलंग, तैलंग, कलिंग आणि गांधार आदी देशांच्या राजांना आमच्या वतीने आमंत्रित करा. ह्या यज्ञात देवता, नाग, किन्नर आणि गंधर्व आदी सगळे येतील, म्हणून सर्व अतिथींच्या सुखसुविधा आणि सन्मानाकडे पूर्ण लक्ष दिले जावे.
जशी आज्ञा.
अध्यात्माचे परमविभूती विश्वामित्र, अत्री, गौतम, पुलत्स्य, भार्गव, च्यवन, अगस्त्य, जमदग्नी, पराशर, कश्यप, दुर्वास, भारद्वाज आणि महर्षी वाल्मिकी यांना बोलवण्यासाठी विशेष दूत पाठवले जावेत. आर्य सुमंत्र,
होय महाराज.
महाराज जनकांना आमंत्रित करण्यासाठी आम्हाला स्वतःच त्यांच्या सेवेत उपस्थित राहणं अपेक्षित होतं, परंतु गुरुदेवांचा आदेश आहे, आम्हाला यावेळी अयोध्येच्या बाहेर जाता येणार नाही. म्हणून त्यांना आमंत्रित करण्यासाठी लक्ष्मणाचा पुत्र राजकुमार चित्रकेतूला त्यांच्या सेवेत उपस्थित केलं जावं.
जशी आज्ञा महाराज.
काका काका काका, ऐकलत का? राजाराम Ashvmegh yagy करणार आहेत.
अच्छा.
हो, साऱ्या नगरात हीच चर्चा सुरू आहे.
मग तर खूपच छान होईल. अयोध्येत पुन्हा एकदा चैतन्य येईल.
व्यापारही किती वाढेल. हो, देशोदेशीचे राजे आणि त्यांचे सैनिक येतील. राजमार्ग आणि नगराच्या पेठांमध्ये किती रेलचेल वाढेल. भाऊ, अयोध्येत तर खणखणीत धन बरसेल.
हो शेठजी, असंच होईल.
जेव्हापासून सीताराणी इथून गेल्यात आपलं नगर तर जणू भावहीन झालंय. हा, आता काहीतरी चांगलं घडेल.
अरे राणी पण तर नवीन येईल.
का बरं काका?
अरे मग एवढा मोठा यज्ञ राजा काय पत्नी शिवाय करतील का?
शास्त्रानुसार कुठलंही धर्मकार्य पत्नीच्या शिवाय नाही होऊ शकत. म्हणूनच यज्ञाचं अनुष्ठान केलंय तर मग विवाहाची योजनाही अवश्य केली असेल.
हम्म.
आपल्या महाराज रामांच्या समोर तर सगळं जग आपल्या माना झुकवतात. ज्या देशाची राजकुमारी आवडेल तोच राजा आपलं अहोभाग्य समजेल.
मी तर असं ऐकलंय की काशीची राजकुमारी खूप सुंदर आहे आणि मर्यादाशील पण आहे, आणि काशी महाराज तर स्वर्गीय महाराजांचे मित्र आहेत. तुम्ही पहा, हे स्थळ असणार.
अरे भाऊ, मला एक गोष्ट सांगा की महाराणी सीतेला परत नाही आणता येणार का?
अरे भाऊ, ज्या कलंकासाठी महाराणी सीतेला वनवास दिला होता महाराज तोच कलंक आपल्या माथी परत कसा लावतील?
भाऊ, त्यावेळी जे काही झालं तो खरंच एक अन्याय होता.
कदाचित हा अन्यायही असू शकेल, परंतु त्यावेळी ह्या अन्यायाविरुद्ध कोणीही नाही बोललं. आणि जर त्यावेळी कोणी काही नाही बोललं तर मग आता बोलून काय फायदा?
अरे, जर तो अन्याय होता तर मग आजही त्या अन्यायाला बदलता येऊ शकतं.
बदलून काय करणार? राणी सीता जिवंत असतील का?
अरे जर त्या असत्या तर आजपर्यंत काहीतरी बातमी मिळाली असती.
ते काही म्हणा भाऊ, मला तर कधी कधी असं वाटतं की त्या सती स्त्री बरोबर जो अन्याय झालाय त्या पापाची भागीदार अयोध्येची सारी प्रजा आहे. मी तर म्हणतो हीच संधी आहे आपल्याला सगळ्यांना जाऊन राजावर दबाव आणला पाहिजे की जर राणी सीता निर्दोष आहे तर तिला यज्ञासाठी परत बोलावलं जावं. नाहीतर हे समजून घ्या भाऊ की या पापासाठी आपल्या सर्वांना नरकात जावं लागेल.
भाऊ, जेव्हा नरक भोगायचं असेल तेव्हा भोगू. आता तर महाराज रामांच्या लग्नाची तयारी करा. यज्ञाचा थाटमाट असेलच, परंतु त्याआधी लग्नाचा जो दिमाग असेल त्याचा आनंद स्वर्गीय आनंदच असेल.
भाऊ, मी तर महाराज रामांच्या वरातीला जाण्याची सगळी तयारी केली आहे.
काय, सर्व प्रजा रामाच्या दुसऱ्या विवाहासाठी उत्सुक आहे? कोणी सीतेबद्दल नाही बोलत?
की चांगली संधी आहे की महाराणी सीतेला आदरपूर्वक परत आणलं पाहिजे।
गुरुदेव, चौकातल्या मंदिरात एक मनुष्य पुन्हा पुन्हा हेच बोलत होता की सीतेसारख्या पवित्र नारीवर जो अन्याय झालाय त्या पापाची भागीदार अयोध्येची सारी प्रजा आहे. त्यांनी आता यावेळी सीतेला परत आणण्याची विनंती करायला हवी. पण सगळे हेच म्हणत टाळत होते की आता सीता जिवंत तरी आहे की नाही, मग त्यांच्याबद्दल बोलून काय फायदा.
हम्म. आणि या नगराची काय खबर आहे?
गुरुदेव, मी नगरात जिथं जिथं गेलो तिथं सगळीकडे यज्ञ आणि विवाहाबद्दलच लोक बोलत होते.
गुरुदेव, काय महाराणी सीता आता जिवंत नाहीये?
जिवंत आहे वत्स.
तुम्हाला माहित आहे त्या कुठं आहे?
होय,
मग तुम्ही महाराज रामांना जाऊन ही गोष्ट सांगत का नाहीये?
वेळ आल्यावर मी सर्व काही सांगेन. आधी हे तर पाहू दे की महाराज राम काय करतायत.
बराच उशीर केला ताई. बघा, मी कधीपासून तुमच्यासाठी स्वयंपाक करून ठेवलाय.
मुली अयोध्येच्या गोष्टी ऐकत होते ना, त्यामुळेच उशीर झाला.
अयोध्येच्या
हो, आज ऋषी लोमहर्ष काही कामासाठी अयोध्येला गेले होते आणि सर्वांना तिथल्या बातम्या ऐकवत होते.
काही विशेष बातमी आहे का? तिथं सगळं काही कुशलमंगल तर आहे ना?
कुशल मंगल तर आहे, आता तर खूप मोठा उत्सव होणार आहे तिथं.
उत्सव? तो कसला? महाराजांनी विजय प्राप्त केला आहे?
नाही, ते Ashvmegh yagy करणार आहेत. साऱ्या नगरात तर उत्साहाचं वातावरण पसरलंय. अयोध्येत तर धामधूम सुरू झालीय. एकीकडे यज्ञाच्या तयाऱ्या आणि दुसरीकडे महाराजांच्या विवाहाच्या चर्चा होत आहेत.
महाराजांचा विवाह?
हो
महाराज श्रीरामांचा विवाह?
हो मुली, शास्त्राचं म्हणणं आहे की यज्ञ स्त्रीशिवाय होऊ शकत नाही, म्हणूनच त्यांना विवाह तर करावाच लागेल. सीता तर नाहीये.
सीता जरी असेल, सीतेला कुणीही शोधलं नसेल.
शोधायचं असतं तर तिचा त्यागच का केला असता बाळा?
कुणाशी विवाह होणार आहे हे कळलं का?
हे तर नाही सांगितलं, पण ते तर सर्व समर्थ राजा आहेत. जगातली अशी कुठली राजकुमारी असेल जिला त्यांची पत्नी होण्यात गर्व नाही असणार?
हा, हो माते, त्यांची पत्नी होण्यासाठी तर करोडो जन्माचं पुण्य असायला हवं. सगळ्यांच्या भाग्यात असा वर थोडाच असतो.
महाराजांच्या विवाहाच्या चर्चा होत आहेत. शास्त्राचं म्हणणं आहे की यज्ञ स्त्रीशिवाय होऊच शकत नाही, म्हणूनच त्यांना विवाह तर करावाच लागेल. जगातली अशी कुठली राजकुमारी असेल जिला त्यांची पत्नी होण्यात गर्व नाही असणार?
आज मी तुला एक वचन देतो. राजांकडे अनेक राण्यांचा रिवाज असतो, परंतु रामाच्या जीवनात कोणीही कधीही दुसरी नसेल, ही रामाची प्रतिज्ञा आहे.